तर पंच्याहत्तर रुपयाला तुम्ही साडी बघू शकता. या ठिकाणी चॉईस करून देखील घेऊ शकता शकता. एकशे दहा रुपयामध्ये तुम्हाला हा आर्टिकल भेट देण्यासाठी एकशे पंचेचाळीस रुपयामध्ये हा आर्टिकल येणार. ही तुम्हाला एकशे पंचेचाळीस रुपयापासून फक्त एकशे तीस रुपयामध्ये तुम्हाला आर्टिकल, एकशे पन्नास रुपये, याचे पंच्याऐंशी रुपयामध्ये हा आर्टिकल दोनशे पन्नास रुपयाला येणार आहे. तुम्ही कांजीवरम असू द्या, धर्मावरम असू द्या, पेशवाई असू द्या, नवरीचा शालू असू द्या, आपल्या काठापदराच्या साड्या असू द्या किंवा पैठणी असू द्या, तर तीनशे पंच्याण्णव रुपयाला तुम्हाला आजींची नऊवारी येणार आहे. साईडला जर लग्न असेल, पुण्याला लग्न असेल, नमस्कार. लग्नामध्ये बस्त्यासाठी ज्या देण्या घेण्यासाठी ज्या साड्या असतात, भरपूर लोकांच्या मनात प्रश्न असतं की त्या साड्या किती रुपयाला मिळतील, कशा मिळतील. असा पूर्ण यूट्यूबवरती कुठलाही व्हिडिओ नाही आहे. आज आम्ही तुमच्यासाठी स्पेशल हा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे बस्त्यासाठी. आमच्याकडे वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये तुम्हाला कुठले कुठले आर्टिकल भेटणार आहे आज मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. तर तुम्ही माझ्या हातामध्ये बघू शकता ही जी साडी आहे ही साडी तुम्हाला येणार आहे फक्त पंच्याहत्तर रुपयाला. तुम्ही साडी बघू शकता, पंच्याहत्तर रुपयापासून चालू होतो तुम्हाला साडी. तर तुम्हाला या ठिकाणी पंच्याहत्तर मध्ये ऑप्शन्स बघा किती असणार आहेत. तुम्हाला एक एक साडी तुम्हाला सर्व साड्या तुम्ही चॉईस करून देखील या ठिकाणी घेऊ शकता. पंच्याहत्तर रुपये. जर तुम्हाला मी तुम्हाला ब्रँडचे नावं सुद्धा या ठिकाणी सांगणार आहे. हे सुरीली ब्रँडची साडी आहे, ही तुम्हाला येणार आहे पंच्याहत्तर रुपयाला. जर तुम्ही वहिनीसाहेबमध्ये आले तर तुम्हाला पंच्याहत्तर रुपये साडी पाहिजे असतील तर तुम्हाला या पंच्याहत्तर रुपयाच्या साड्या या ठिकाणी मिळतील. मी पूर्ण साड्या तुम्हाला दाखवतोय, बघा किती सुंदर साडी आहे पंच्याहत्तर रुपयाची, पूर्ण फ्रेशमध्ये साडी येणार तुम्हाला. ही तुमच्या समोरच मी हिचा लॉक तोडलेला आहे. अशा साड्या तुम्हाला फ्रेशमध्ये साड्या येतील सगळ्या फक्त पंच्याहत्तर रुपयामध्ये. तुम्हाला तुम्ही साड्या या ठिकाणी चॉईस करून देखील घेऊ शकता शकता. बघा साडी किती सुंदर साडी आहे, किती सुंदर साडी, फक्त पंच्याहत्तर रुपयामध्ये तुम्हाला या साड्या येणार आहेत. फक्त तुम्हाला येणार आहे एकशे दहा रुपयाला. ग्लोरी कंपनी साडी आहे ही, तुम्ही साडीचा स्क्रीनशॉट घेऊन देखील वहिनीसाहेबमध्ये येऊ शकता. तुम्हाला एकशे दहा मध्ये तुम्हाला शुभमंगलचा आयटम हा पण तुम्हाला या ठिकाणी एकशे दहा रुपयालाच मिळणार आहे. आता मी ज्या तुम्हाला साड्या सगळ्या दाखवतो ना, हे सगळ्या एकशे दहा दहा रुपयाला आहे. म्हणजे भरपूर लांबून लांबून लोक येतात, त्यांच्या मनामध्ये प्रश्न असतो की मला बस्त्यासाठी साड्यांची रेंज काय बघायला मिळेल, म्हणजे कुठल्या कुठल्या साड्या असतात, तर त्या देखील साड्या तुम्हाला आम्ही आज दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. मला तर वाटत नाही कोणी व्हिडिओ असा बनवला असेल यूट्यूबमध्ये, तर फर्स्ट टाइम आपण वहिनीसाहेब ट्राय करतोय. बघू शकता तुम्ही, तुम्हाला हा पाऊच पॅकमध्ये येईल एकशे दहा रुपयामध्ये. बघा सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे तुम्हाला एकशे दहा रुपयामध्ये. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन एक कलेक्शन दाखवतो मी. हे टर्कीमध्ये तुम्ही बघू शकता एकशे पंचेचाळीस रुपये पाऊच पॅकमध्ये तुम्हाला येणार आहे. हा देखील देण्यासाठी आयटम आहे बस्त्यामध्ये, जे मानापानासाठी आपण ज्या साड्या घेतो त्या देण्यासाठी एकशे पंचेचाळीस रुपयामध्ये हा आर्टिकल येणार आहे. टर्की म्हणून याचं नाव आहे, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन येऊ शकता या ठिकाणी. एकशे पंचेचाळीस रुपये फक्त बोलत नाहीये तर तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे.
एकशे पंचेचाळीस रुपये. बघा भरपूर तुम्हाला सॅम्पल मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला तीन ते चार हजार व्हेरायटी असणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला सिंगल सिंगल पीस तुम्ही चॉईस देखील या ठिकाणी करू शकता. म्हणजे तुम्हाला डायरेक्ट गठ्ठा घ्यायचा असातला काही भाग नाही. यातल्या तुम्हाला शंभर साड्या पाहिजे तर तुम्ही शंभर साड्या चॉईस करू शकता. चॉईस करून तुम्ही या ठिकाणी साड्या घेऊ शकता. बघा अशा सगळ्या या साड्या आहेत. आजीची नऊवारी जी प्रिंटेड असते ती तुम्हाला एकशे पंचेचाळीस रुपयापासून चालू होते आपल्याकडे आजींची नऊवारी. हा आर्टिकल तुम्ही बघू शकता, मार-, देण्या घेण्यासाठी असतं, लग्नामध्ये बसण्यासाठी बॉक्स पॅकमध्ये तुम्हाला येणार आहे. फक्त एकशे तीस रुपयामध्ये तुम्हाला आर्टिकल असणार आहे, विथ बॉक्स बॉक्समध्ये तुम्हाला भेटणार आहे. अशा प्रकारच्या साड्या या आहेत. तुम्ही सिंगल सिंगल साडी, अ, दाखवू शकता. या, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला दोन ते तीन हजार पॅटर्न वेगळे वेगळे डिझाईन मिळणार आहे प्रत्येक. बघा एकशे तीस रुपये फक्त तुम्हाला येणार आहे. स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. तुम्ही बघा बस्त्यासाठी तुम्हाला साड्या एकशे तीस रुपये फक्त. त्याचबरोबर तुम्हाला आणखीन मी आर्टिकल या ठिकाणी दाखवतोय. फॅन्सीमध्ये तुम्हाला थोडा मोठ्या बॉक्समध्ये आर्टिकल येणार आहे. एकशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला आर्टिकल येणार आहे. तुम्ही बघा एकशे पन्नास रुपयामध्ये तुम्हाला आर्टिकल येणार आहे. हे बघा एकशे पन्नास रुपये. याच्यामध्ये पण तुम्हाला दोन ते तीन हजार पीस या ठिकाणी भेटतील. त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही चॉईस करू शकता. तर त्याच्यापेक्षा थोडीशी, अ, हाय रेंजला आपण जाऊया. कॅटलॉगमध्येच तुम्हाला या ठिकाणी बॉक्स पॅकिंगमध्ये तुम्हाला येणार आहे एकशे पंच्याऐंशी रुपयामध्ये हा आर्टिकल. लेस बॉर्डरचा आर्टिकल असणार आहे एकशे पंच्याऐंशी रुपयामध्ये. फॅन्सी नावाने हा आर्टिकल आहे. स्क्रीनशॉट घेऊन जर तुमच्या घरी लग्न असेल किंवा लग्नाचा कार्यक्रम असेल किंवा बल्कमध्ये तुम्हाला साड्यांची खरेदी करायची असेल तर तुम्ही वाहिनीसाहेब डायरेक्ट होलसेल गोडाऊनमध्ये येऊन माल परचेस करू शकता. एक, एकशे पंच्याऐंशी रुपयाला तुम्हाला हा आर्टिकल येणार आहे. तुम्ही सिंगल पीस पण या ठिकाणी येऊन विकत घेऊ शकता होलसेल प्राइसमध्ये. बघा तुम्ही किती सुंदर सुंदर आर्टिकल आहे. आणखीन तुम्हाला एक आर्टिकल दाखवतो मी, हँडवर्कचा आर्टिकल आहे. कॉटनमध्ये तुम्ही हँडवर्क आर्टिकल बघू शकता, डिझायनर कलेक्शन ज्याला म्हणतात, बरोबर. हा ही जी साडी आहे ही साडी तुम्हाला फक्त दोनशे पन्नास रुपयाला येणार आहे. तुम्ही याच्यावरती वर्क बघू शकता, फ्लावरचा वर्क केलेला आहे, हँडवर्क देखील केलेला आहे. दोनशे पन्नास रुपयाला आर्टिकल येणार आहे. फटाफट स्क्रीनशॉट घ्या आणि दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे. ते तुम्हाला भरपूर कलर ऑप्शन्स असणार आहेत. कलर बघू शकता तुम्ही, पिवळा कलर घ्या, राणी कलर घ्या, असे भरपूर तुम्हाला कलर या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आकाशी कलर असू द्या, शेंद्री कलर असू द्या, भरपूर कलर तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला मी आणखी एक आर्टिकल दाखवतोय, वन सेव्हन्टी रुपये, एकशे सत्तर रुपयाला तुम्हाला या ठिकाणी येणार आहे. बघा एकशे सत्तर मध्ये तुम्हाला येणार जमजम जमजम कंपनीचा ब्रँड आहे हा.
एकशे सत्तर रुपयामध्ये येणार आहे. हे फक्त लग्नाच्या बस्त्याचे आयटम आहे, त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला भरपूर साड्या मिळणार आहेत. कांजीवरम असू द्या, धर्मावरम असू द्या, पेशवाई असू द्या, नवरीचा शालू असू द्या, आपल्या काठापदराच्या साड्या असू द्या किंवा पैठणी असू द्या, भरपूर आर्टिकल तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही एकदा कॅमेरा बाजूला फिरू शकता या ठिकाणी. हे आमचं कॅटलॉगचं सेक्शन आहे या ठिकाणी आणि तुम्हाला भरपूर म्हणजे युनिक युनिक आर्टिकल या ठिकाणी भेटणार, ते होलसेल प्राइसमध्ये. गोडाऊनमध्ये व्हिडिओ आम्ही शूट करतोय. तर पुढचे आर्टिकल आणखीन आपण कव्हर करूया या ठिकाणी. तुम्हाला नऊवारी सेक्शनमध्ये जाऊया आपण. आजींची जी नऊवारी असते त्या नऊवारी सेक्शनमध्ये आता आपण चाललो या ठिकाणी. तुम्ही बघू शकता तीनशे पंच्याण्णव रुपयाला तुम्हाला आजींची नऊवारी येणार आहे. घ्या आणि लगेच या, मस्त एकदम नऊवारी आहे. तीन तीनशे पंच्याण्णव रुपयाला तुम्हाला या ठिकाणी येणार आहे आजींची नऊवारी. याच्यामध्ये तुम्हाला कलर बघा किती सुंदर सुंदर कलर या ठिकाणी दिलेले आहेत. तीनशे पंच्याऐंशी रुपयामध्ये कलर कलर बघू शकता किती सुंदर कलर आहेत. त्याचबरोबर तुम्हाला आणखी <clears throat> unique article दाखवणार आहे. डिजिटल कॉटनमध्ये तुम्हाला डिजिटल प्रिंटमध्ये भेटणार आहे लिलन कॉटनमध्ये आर्टिकल चारशे पन्नास रुपये. तुम्ही कलर बघू शकता. पाऊच पॅकमध्ये आर्टिकल तुम्हाला येणार आहे. <clears throat> हा पण लग्नामध्ये ट्रेंडिंग आर्टिकल असतो. लग्नामध्ये देण्या घेण्यासाठी लोक भरपूर या ठिकाणी या साड्या वापरतात. जर मुंबई साईडला जर लग्न असेल, पुण्याला लग्न असेल किंवा मेजर सिटीमध्ये जर लग्न असेल तर या सर यासारख्या आर्टिकल जास्ती करून वापरले जातात. त्याचबरोबर तुम्हाला डिझायनर पाहिजे असेल पाचशे अकरा रुपयामध्ये डिझायनर पण तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. वेगळे वेगळे डिझाईन असणार आहेत त्याच्यामध्ये. पैठणीमध्ये जर तुम्हाला हवं आहे तर पाचशे तीस रुपयाला तुम्हाला पैठणी, दुर्गा पैठणीच्या नावाने ब्रँड आहे, पाचशे तीस रुपयामध्ये तुम्हाला भेटणार. त्याच्यामध्ये कलर ऑप्शन्स तुम्हाला भरपूर असणार आहेत. बघा पाचशे तीस रुपयाला तुम्हाला मी आता ना कॅटलॉग दाखवतो. बघा पाचशे तीस रुपये फक्त तुम्हाला येणार आहे. हा देखील बस्त्याचा आयटम आहे. बस्त्यामध्ये देण्या घेण्यासाठी लोक भरपूर वापरतात याला. त्याचबरोबर ऑर्गेन्झामध्ये जर तुम्हाला काही हवं असेल तर ऑर्गेन्झामध्ये तुम्हाला आर्टिकल भेटणार आहे तीन चारशे पंचवीस रुपये. चारशे पंचवीस रुपयामध्ये तुम्हाला आर्टिकल येणार आहे ऑर्गेन्झामध्ये. आणखीन तुम्हाला जर युनिक आर्टिकल हवे असतील तर बघा दोनशे साठ रुपयामध्ये तुम्हाला आर्टिकल येणार आहे. स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. दोनशे साठ रुपयामध्ये येणार आहे. स्क्रीनवरती आमचे नंबर चालू आहेत. जर तुमच्या घरी लग्न असेल किंवा लग्नाचा बस्ता करायचा असेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. काठापदराचा आर्टिकल तुम्ही बघू शकता. काठपदराचा आर्टिकल फक्त आणि फक्त तीनशे पंचवीस रुपयाला तुम्हाला असणार आहे काठपदराचा आर्टिकल. काठापदराची साडी आहे तीनशे पंचवीस रुपयाला तुम्हाला येणार आहे. या ठिकाणी तुम्हाला भरपूर साड्या भेटणार आहेत होलसेल प्राइस मध्ये.
आणखीन तुम्हाला दाखवतो, याच्यामध्ये कलर ऑप्शन्स तुम्हाला असणार आहेत. कॉटनमध्ये देखील तुम्हाला साड्या या ठिकाणी भेटणार आहेत. बघा, चारशे रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला येणार आहे साडी. अशा प्रकारच्या भरपूर साड्यांचं कलेक्शन तुमच्यासमोर वाहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये असतं. तुम्ही ब्रॉकेटच्या साड्या बघू शकता. त्याचबरोबर तुम्हाला सिल्कमध्ये जर साडी हवी असेल, किती सुंदर साडी आहे बघा, बघा किती सुंदर साडी आहे. फक्त पाचशे रुपये, फक्त पाचशे रुपयामध्ये येणार आहे. अ, जर तुमच्या घरी लग्न असेल किंवा तुम्हाला बल्कमध्ये शॉपिंग जर करायची असेल तर स्क्रीनवरती आमचे नंबर चालू आहेत. आमचा पत्ता आहे अ, वहिनीसाहेब होलसेल साड्यांचं godown, opposite Parsik bank, Narpoli petrol पंपाजवळ, भिवंडी स्टेशन पासून मात्र पाच मिनिटाच्या अंतरावरती आपलं गोडाऊन आहे. जर तुम्ही वसई विरारला राहत असाल किंवा तुम्ही नवी नवी मुंबईला जात असाल तर भिवंडी स्टेशन, भिवंडी रेल्वे स्टेशन पासून मोजक्या पाच मिनिटाच्या अंतरावरती आपलं गोडाऊन आहे. लवकर फटाफट व्हिजिट करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमची शॉपिंग वहिनीसाहेब होलसेल साड्यांच्या गोडाऊनमध्ये करून तुमचे तीस ते चाळीस टक्के रक्कम वाचवा. Thank you.